नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आता मी श्री गजानन विजय भक्तिबोध हे पुस्तक वाचायला घेतलं आहे. तर त्यातले आपले 1 ते 10 लेख वाचून झालेले आहेत. तर 11वा लेख मी वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. संतवाणी नेहमीच खरी ठरते. श्री गजानन महाराजांची कीर्ती शेगावी तर ठाऊक झालीच, पण हळूहळू ती सर्व दूरपर्यंत पसरू लागली. संतांची टवाळी करू नये असा संतबोध चरित्रकाराने ठाई ठाई दिला आहेच. सर्वांच्या मुखातून श्री श्री गजानन महाराजांच्या विभुत्वाविषयीचीच चर्चा ऐकू येऊ लागली. श्री दासगणू सांगतात की कस्तुरीचा नाही येत, नाही येत वास झाकावया कवणाते. कस्तुरीचा वास कधी लपून ठेवता येईल का? आणि लपविला तरी तो सुगंध दरवळल्याशिवाय राहील का? नाहीच. संतांचे जीवनचरित्र असेच असते. त्यातील कृपाशक्तीचा प्रत्यय हर घडी आणि पदोपदी येतच राहतो. श्रींनी कान्होले खाल्ले. कथाप्रसंग मोठा सुरस आहे. शेगावातच चंदू मुकीन नावाचा एक गृहस्थ राहत होता. तो श्रींचा निस्सीम भक्त होता. ज्येष्ठ ज्येष्ठ महिना होता. श्रींच्या चरणावर दृष्टी खिळवून अनेक भक्त त्यांच्या भोवती जमले होते. कुणी आंब्याची फोड त्यांच्या हातावर देत होता, तर कुणी त्यांना पंख्याने वारा घालत होता. कुणी प्रसाद म्हणून खडीसाखर वाटत होता, तर कुणी श्रींच्या गळ्यात हार घालीत होता. कुणी त्यांच्या अंगाला चंदन उटीही लावली. श्रींच्या मनात वेगळेच आले. म्हणाले, अरे तुझ्या घरी जा, उतरंडीत ठेवलेले 2 कान्होले घेऊन ये. त्यावर चंदूने सांगितले, देवा, कान्होले करून महिना होऊन गेला, मी कुठून आणू? फार तर नव्याने करून तळून आणतो. त्यावर महाराज म्हणाले, मला नव्याने तळलेले नकोत, जा तुझ्या घरातले उतरंडीतलेच कान्होले हवेत. लोकही चंदूला म्हणाले, अरे घरी जाऊन तरी ये, पहा तर खरे, गुरूंजवळ खोटे बोलू नकोस, संतवाणी खोटी ठरणार नाही. हाच सर्व लोकांचा म्हणजेच विशेषतः भक्त मंडळींचा दृढ विश्वास होता. चंदू घरी गेला. त्याने पत्नीकडे चौकशी केली. तीही म्हणाली, अहो महिना होऊन गेला, आता उतरंडीत कुठले कान्होले असणार? पत्नीने नव्याने कान्होले करंज्या तळून देऊ का विचारले आणि तयारीही केली. चंदूने सांगितले, नव्याने तळलेले कान्होले श्रींना नको आहेत, उतरंडीत ठेवलेले 2 कान्होले त्यांना हवे आहेत. महाराज यांनी जे सांगितले होते तेच त्याने पत्नीला सांगितले. तेवढ्यात तिच्याही मनात आले की समर्थांचे वचन खोटे ठरणार नाही. तिला चटकन आठवले की 2 कान्होले मीच उतरंडीत ठेवले होते, मात्र आता महिना होऊन गेल्याने त्यात बुरशी मात्र आली असणार. ते समर्थांना कसे खायला द्यायचे? तिच्या मनात विचार येऊन गेला. तरीही पाहू तरी असे म्हणून ती उतरंड शोधू लागली. एका खापराच्या कळशीत सुकलेले 2 कान्होले सापडले. त्याला बुरशी आलेली नव्हती. संतवाणी खोटी कशी काय ठरेल? दोघांसाही आनंद झाला.
कान्हवले घेऊन ते दोघे सिद्धयोगी श्री गजानन महाराजांच्याकडे आले. त्यांनी ते कान्हवले श्रींना अर्पण केले. लोकांना आश्चर्यही वाटले. लोक म्हणती, गजानन खचित असत त्रिकालज्ञ, भूत भविष्य वर्तमान यासी अवघे कळत असे. श्री दासगणूंनी या प्रसंगावर एक भाष्य केले आहे. ते म्हणतात की चंदूकडील कान्हवले स्वीकारून आणि खाऊन श्रींनी त्यांच्या पुण्याचाच ठेवा सेवारूपाने स्वीकारला. त्यांच्या पुण्याचाच ठेवा सेवारूपाने स्वीकारला. प्रभू रामचंद्रांनी शबरीची उष्टी बोरे खाल्ली, तसे श्रींनी चंदूचे शिळे कान्हवले खाल्ले. दोन्ही कथानकात वेगळेपण भरपूर आहे, पण देणाऱ्याचा भक्तिभाव महत्त्वाचा आणि स्वीकारणाऱ्याचा कृपाभाव महत्त्वाचा असा संकेत त्यातून प्रकट होतो. गुरुची महती कळायला अशा कथा पूरक आणि प्रेरक ठरतात. भावपूर्ण सेवेची कदर. कथाभाग वाचता वाचता एक गोष्ट ध्यानात येते की अंतर्ज्ञानाने श्रींनी भक्ताकडील कान्हवल्याचे उच्छिष्ट सेवाभावाने स्वीकारले. कान्हवला खराब झाला नव्हता. तो खराब झाला असता तर त्यांनी तो स्वीकारला असता. कान्हवला खाण्याची त्यांची इच्छा पदार्थाशी निगडीत नाही, तर चंदू मुकीन या भक्ताकडील सेवा भावनेची कदर करून ती साऱ्या जगाला दाखवण्याचे महात्म्य अशा संतांच्या सामान्य कृतींमागेही दडलेले असते. त्यांची वाणी खरी ठरते हा आणखी एक भाग आहे. सिद्ध सत्पुरुषांची ओळख ही अशाच प्रसंगातून होत असते. प्रसंग हे निमित्त मात्र असतात, पण भक्तिभाव जागा व्हायला त्यांची फार मोठी मदत होते, हेच जाणता यायला हवं. 11वा लेख समाप्त. मंडळी, आपला हा चॅनल आपण अशासाठी चालू केलेला आहे की तुम्ही सकाळी 15 मिनटं किंवा संध्याकाळी 15 मिनटं वेळात वेळ काढून आपले सगळे अध्याय, आत्ता जे मी गजानन महाराजांचं चरित्र वाचते तर पहिल्यापासून ऐकायला सुरुवात करा. याआधी मी गुरुचरित्राचं पण पारायण केलेलं आहे, तर त्याचे 1 ते 53 अध्याय आपल्या चॅनलवर आहेत, तर पहिल्यापासून तेही ऐकायला सुरुवात करा. जर तुम्ही स्वतः वाचलं तर फारच छान, पण जर तुम्हाला सवड होत नसेल, तुम्हाला वेळ होत नसेल तर ॲटलिस्ट तुम्ही ऐकायला सुरुवात करा. सकाळी 15 मिनटं तुमची रोजची कामं करता करता तुमचं नेहमीचं रुटीन चालू ठेवता ठेवता एकीकडे तुम्हाला ऐकता येईल. त्यामुळे असं होईल की तुमच्या मुलांवर चांगले संस्कार होईल. घरात काहीतरी एक देवधर्माचं केल्याचं एक छान वातावरण राहील. सगळ्यांचे विचार पॉझिटिव्ह होतील, घरामध्ये निगेटिव्हिटी येणार नाही, घरात प्रत्येक गोष्टीची तृप्तता राहील, पॉझिटिव्ह विचार राहतील. ज्या वृद्ध मंडळी आहेत घरातले की ज्यांना बसून वाचता येत नाही, ऐकता येत नाही, तर अशा मंडळींना जर तुम्ही यूट्यूब चालू करून दिलं, टीव्हीवर, तर ते ऐकू शकतात. झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात. त्यांचा वेळ छान जाईल आणि त्यांना अध्यात्म केल्याचाही आनंद होईल. तर जे परदेशामध्ये जर तुमचे काही नातेवाईक असतील तर त्यांनाही आवर्जून आपला चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. सांगा की येणारे प्रत्येक भाग ते त्यांना ऐकता येतील. काही दिवसांनी मी आता म्हणजे आता काय गीता शिकायलाही सुरुवात करते आहे. तर गीतेचे तर सगळे अध्याय खूप श्लोक अवघड आहेत, म्हणजे ते स्वतःला मलाही म्हणता येणं अवघड आहे, पण मी प्रॉपर एका ठिकाणी जाऊन गीता शिकणार आहे. तर एकदा मी शिकले की त्याचेही आपल्याला प्रत्येक श्लोक अर्थासहित ऐकता येतील, त्याचा तुम्हाला स्वतःला फायदा होईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला आधी सबस्क्राईब करून घ्या आणि आपला चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की या चॅनलची ज्यांना गरज आहे. धन्यवाद.